हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथं उंबरठा लेपन केलेलं आहे. आज थोडीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. कशी झाली आहे नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर देवपूजा पण केली. गुरुवार होता त्याच्यामुळे मस्त अशी देवपूजा पण झालेली आहे. टिफिनमध्ये मी बनवलेलं होतं इथं आंबोळ्या. तर डोशाचं पीठ होतं ते थोडं जाड जाड असतात त्याला आंबोळ्या म्हणतात आणि पातळ असतात त्याला डोसे म्हणतात. तर इथं थोडं जाड बनवलेलं आहे आंबोळ्या. तर मस्त त्याला जाळीदार अशा तयार झालेल्या आहेत. बघू शकता खूप सुंदर झाल्या होत्या. सकाळचा टाईम आहे इथं, 6:15 वाजलेले आहेत घड्याळामध्ये आणि मी इथं टिफिन बनवते आहे प्रांजलचा. तर इथं टिफिन वगैरे बनवून घेतला. त्याच्यानंतर आज पूर्ण दिवसाचं शेड्यूल मी शेअर करणार आहे, दिवसभरात काय काय झालं ते सगळं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं मी अजून 2 बनवून घेतल्या, तिला टिफिनला पण दिल्या होत्या आणि नाश्त्याला पण दिलेल्या. तर नाश्त्याला एक दिलेली, टिफिनला 2 दिले होते. तर इथं चटणी पण आपण बनवून घेतलेली आहे. खोबरं, लसूण, फुटाण्याची डाळ, मिरची घालून, हे कोथिंबीर घालून बनवलेली आहे. त्याच्यानंतर मला बनवायचे होते केळीचे काप. तर झालं असं की केळीचे काप बनवायला घेतले आणि मला डॉक्टरकडे पण जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर बनवून घेते त्याच्यानंतर जाते. पण नेमका डॉक्टरकडे जायचा टाईम झाला आणि केळीचे काप जे होते ते मी बनवलेच नाहीत. फक्त केळी कट करून पाण्यात ठेवली होती. म्हटलं आल्यावर बनवेल, पण आल्यावर पण उशीर झाला. आल्यानंतर मी मठामध्ये गेली, त्याच्यामुळे ते पण करायचं राहिलं. तर मग हे मी डायरेक्ट संध्याकाळीच बनवलेले आहेत, तर तुमच्याशी शेअर करेनच. त्याच्यानंतर मी इथं टोमॅटो सार बनवलेलं होतं. तर त्यासाठी बघा टोमॅटो मी धुवून घेतलेले आहेत. 4 छोटे छोटे टोमॅटो आहेत, हे गावठी टोमॅटो म्हणतो ना आपण, तर ते आहेत छोटे छोटे. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचे सगळ्यात आधी तर. आणि त्याच्यानंतर आपल्याला आहे ना याचे बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर आता मी हे स्वच्छ करून घेते, त्याच्यानंतर मग बारीक फोडी करते. तर हे टोमॅटोचं सार आहे ना खूप सुंदर लागतं चवीला बरं का मंडळी. मी फर्स्ट टाईमच ट्राय केलं होतं पण खूप छान झालं होतं, म्हणून म्हटलं चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथं बघा टोमॅटो आहेत ना ते असे बारीक बारीक फोडी करून घेतलेले आहेत. हे काय आपल्याला मिक्सरमध्येच वाटायचं आहे, त्याच्यामुळे थोड्या मोठ्या जरी ठेवल्या फोडी तरीसुद्धा चालेल किंवा अजून बारीक केल्या तरी पण चालेल. तर इथं बारीक बारीक फोडी करून घेतल्या आणि जे काय लागणार आहे ना त्याला जे वाटण तर ते पण आपण सोबतच करणार आहोत. म्हणजे या टोमॅटोच्या सारमध्येच आपल्याला बाकीच्या गोष्टी पण वाटायच्या आहेत. तर अगोदर तर मी आता हे टोमॅटो सगळे कट करते आणि मग बोलते. तर आता टोमॅटो तर कट करून घेतले, त्यासाठी बघा लागणारं साहित्य घेतलेलं आहे. खोबरं आहे, थोडेसे धने आहेत, 2 मिरच्या आहेत, लसूण आहे आणि कोथिंबीर आहे. एवढंच साहित्य लागतं आपल्याला. हे सगळं आहे ना मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. धने आणि जिरे वाटायचे नाहीत, बाकीचं सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे. धने आणि जिरे आपण कुटून घेणार आहोत. तुम्ही वाटलं तरी पण चालेल, पण मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे, दगडी खलबत्त्यामध्ये. तर सगळ्यात आधी हे असं आहे ना व्यवस्थित बारीक करायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याची पेस्ट चांगली बनवून घ्यायची आहे आपल्याला. आणि एका बाजूला आपल्याला धने आणि जिरे आहेत ना ते कुटून घ्यायचे आहेत. तर हे कसे दाताखाली आले की छान लागतात, त्याच्यासाठी आपल्याला जास्त पावडर नाही बनवायची आहे, थोडं जाडं भरडं असं ठेवायचं आहे. तर हे कुटून घेतलं मी आणि वाटण पण करून घेतलं. तर चला पटकन आता आपण फोडणी करून घेऊया. तर पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं सुरुवातीला, त्याच्यानंतर मोहरी टाकायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आहे ना हळद टाकायची आहे आणि घरचं लाल तिखट टाकायचं आहे. आता घरचं लाल तिखट आहे ना थोडंसं टाकायचं, कारण आपण वाटणामध्ये मिरच्या टाकलेल्या आहेत, त्यामुळे थोडंसं काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं घरचं लाल तिखट असं करून आपल्याला इथं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे बरं का. आणि अजून तुम्हाला जर का गरम मसाला वगैरे टाकायचा असेल तर तोही तुम्ही इथं नक्कीच वापरू शकता. आता मिक्स करून घ्यायचं आणि हे जे सार बनवलेलं आहे आपण ना तर ते इथं ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ढवळत राहायचं एक उकळी येईपर्यंत, त्याच्यानंतर मग सोडून द्यायचं. आता बघू शकता याच्यामध्ये मी ॲड करून घेतलं. आता हे व्यवस्थित असं हे मिक्स करून घेणार आहे मी. आता जे टोमॅटोचं सार असतं ना ते पातळच असतं, त्यामुळे तुम्ही इथं पाणी पण ॲड करू शकता तुम्हाला गरज वाटत असेल तर. आता मी थोडंसं पाणी इथं वापरलेलं आहे, जास्त काय वापरणार नाही आहे पाणी. आणि याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार. बाकीचे जे मसाले आहेत ते आपण अगोदरच वाटणामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित याला उकळी काढून घ्यायची आहे, जेणेकरून मिरचीचा किंवा मसाल्याचा कच्चापणा आपल्याला याच्यामध्ये लागणार नाही. तर त्यासाठी व्यवस्थित उकळून घ्यायचे, मीठ टाकायचं आणि वरतून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. भातासोबत हे सार आहे ना मंडळी अप्रतिम लागतं. सिंपल आणि पटकन तयार होणारं असं आहे. आमच्या घरी तर हे सगळ्यांना आवडलं होतं, तर म्हणूनच मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर केलेली आहे.
तर आता फायनली इथं आपलं असं सार आहे ना तयार झालेलं आहे. आता मी मीठ टाकते, कोथिंबीर टाकते आणि मग दाखवते. आता तुम्ही याचा रंग बघू शकता किती छान आलेला आहे. तर खरंच खूप छान झालं होतं चवीला. तुम्हीसुद्धा नक्की तुमच्या घरी ट्राय करा. आता इथं माझा सगळा स्वयंपाक तयार करून झालेला आहे आणि मला जायचं होतं मठामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते आता सगळा स्वयंपाक काय काय बनवलेला आहे ते. तर सकाळी मी कारभाऱ्यांच्या डब्याला मेथीची भाजी बनवली होती, चपात्या झालेल्या, डाळ आहे, भात आहे. आता केळीचे काप करायचे होते, ते कट करून ठेवलं होतं, पण ते राहून गेलं कारण मला उशीर झाला. मला जायचं होतं डॉक्टरकडे. त्याच्यानंतर मग म्हटलं संध्याकाळीच बनवेन मी, तर मी ते संध्याकाळी बनवलेलं आहे. आता याच्यानंतर मग मी गेली मठामध्ये मैत्रिणीसोबत. तर चला तुम्ही पण. तर इथं मठाच्या बाहेर आता खूप जास्त गर्दी असते आणि मी खूप दिवसानंतर मठामध्ये गेली होती, कारण आता वेळच मिळत नाही आणि संध्याकाळी स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो, त्यामुळे माझं जाणं काय होत नाही. पण आज म्हटलं चला जाऊन येऊ. मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. तर इथं मठामध्ये गेल्याच्यानंतर बघू शकता सकाळच्या टायमाला पण गर्दी खूप जास्त होती. तशी तर संध्याकाळी गुरुवारची खूप जास्त गर्दी असते, पण यावेळेला सकाळी पण खूप जास्त गर्दी होती. तर आपले मराठी ॲक्टरांना बघितलं तर किती छान वाटतं. तर असंच काहीसं झालं. इथं मठामध्ये गेल्याच्यानंतर माझं तर काही अजिबातच लक्ष नव्हतं. तर इथं हर्षदा खानविलकर म्हणजेच पुढचं पाऊलमधल्या अक्कासाहेब आणि लक्ष्मी निवासमधल्या लक्ष्मी या ज्या रोल प्ले करतात त्या हर्षदा खानविलकर त्या होत्या. तर माझं काही लक्ष नव्हतं, पण प्रांजलनी त्यांच्यासोबत जाऊन मस्त सेल्फी वगैरे घेतली आणि त्यांनीसुद्धा सगळ्यांना हसून सेल्फी दिली. काय काय सेल्फी वगैरे फोटोज वगैरे देत नाही, पण त्यांनी असं काहीच केलं नव्हतं, सगळ्यांना दिलं. बरेच जणांनी नंतर नंतर मग सेल्फी वगैरे घेतल्या. आता आम्ही घ्यायला जाईपर्यंत ते निघून पण गेल्या, कारण त्यांना उशीर होत होता, त्यांची गाडी बाहेर उभी होती त्याच्यामुळे. पण प्रांजलनी तर मात्र सेल्फी घेतला. तर इथं या डाव्या बाजूला आहे, त्यांचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि माझं एवढं काहीच लक्ष नव्हतं. मठामध्ये गेल्याच्या नंतर माझं लक्ष फक्त दर्शन घेण्याकडेच होतं. तर चला असो. तर त्यांना बघून खरंच खूप छान वाटलं आणि फोटो वगैरे दिला त्याच्यामुळे तर अजूनच चांगलं वाटलं. तर चला असो, आम्ही सुद्धा दर्शन वगैरे घेतलं. आणि मी जिकडे राहते ना त्या साईडलाच जास्त शूट्स वगैरे चालतात, त्याच्यामुळे असे ॲक्टर्स दिसतच असतात. पण त्यांनी आपल्याला सेल्फी वगैरे दिला, त्याचा खूप अभिमान वाटतो की चला चला आता पूर्ण व्हिडिओ बघू आपण.
तर मठामध्ये दर्शन वगैरे घेतलं. तर इथं मठाच्या बाहेर आता गाय पण असते, पहिले नव्हतं पण आता इथे गाय घेऊन पण बसतात. तर इथं मग ते गायला लाडू वगैरे दिले, त्यांच्याकडूनच घ्यायचं आणि मग गायला द्यायचं. त्याच्यानंतर इथं पुढं बघा मस्त इथं जास्वंदीला कसं फूल आलेलं आहे, उलटं दिसत आहे ते. तर त्याचा फोटो पण मी घेतलेला आहे, फोटो पण तुम्हाला शेअर करणार आहे. तर छान वाटत होतं. जास्वंदीचे प्रकार खूप जास्त आहेत, तर हा त्याच्यातून एक प्रकार होता. तर झाडाला भरपूर कळ्या वगैरे आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर बघा मी घरी आली. आता घरी आल्याच्यानंतर जेवण वगैरे केलं. आता संध्याकाळ झालेली आहे. तर संध्याकाळी इथं मेथीची भाजी आणलेली होती, तर म्हटलं चला ती निवडून घ्यावी, कारण ती अशीच ठेवली की मग खूप कंटाळा येत होती. एक तर सकाळी आणून ठेवली होती कारभाऱ्यांनी, तर त्याला निवडायला मला संध्याकाळ झाली. तर म्हटलं चला संध्याकाळचे 7 वाजले होते, म्हटलं ती निवडून घ्यावी. आणि सकाळचा स्वयंपाक होता, मला बनवायचे होते केळीचे काप, जे मी सकाळीच कट करून ठेवलेले होते. आणि मी अनारसेचं पीठ पण बनवलेलं आहे. आता बघू कसे होत आहेत, कसे होतील तर नक्कीच शेअर करेन मी. त्याच्यानंतर इथं बघा केळीचे काप असे बनवून घेतले मी. आणि सकाळचा डाळ भात चपाती भाजी सगळंच होतं, मेथीची भाजी होती. मग आता चवीला म्हणून मग इथं हे बनवले, म्हणजे जेवण पण सगळे जेवतील. तर चला याच्यासोबतच मी वाटाण्याची रस्सा भाजी पण बनवलेली होती. तर इथं बघा दुसऱ्या कढईमध्ये वाटाण्याची भाजी बनवलेली आहे. इथं वाटाण्याची भाजी आणि इथं केळीचे काप, चपाती, भाजी असं जेवण होतं, डाळ भात. तर चला व्हिडिओचा एंड इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.